श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुमची घेतलेली परीक्षा आता संपत आली आहे. तुम्ही आता त्या ठिकाणी आहात जिथे तुम्हाला काहीतरी प्राप्त व्हावे अशी इच्छा आहे, अपेक्षा आहे. होय, मी तेच आशीर्वाद घेऊन या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत पोहोचलो आहे. मोठ्या यशासाठी तुझी निवड करण्यात आली आहे. बाळा, माझी मदत तुला मिळणार आहे. समस्या संपतील आणि तुम्ही उंचावाल. तुमच्यासाठी माझे आशीर्वाद मौल्यवान आहेत, कारण ते तुम्ही मनोमन स्वीकार करू इच्छिता. जेव्हा तुम्हाला असे वाटते की काही गोष्टी तुमच्या दूर जात आहेत, पण ते दूर जाणे नसून तुमच्यासाठी नवीन योजना तयार केल्या जात आहेत. बाळा, तू भाग्यशाली आहेस, म्हणूनच तू शोधत असलेला संदेश तुझ्यापर्यंत तुझ्या भाग्याने दिला आहे. शेवटपर्यंत याचा स्वीकार कर. तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही चमत्कार होणार आहेत. जर तुम्ही हे ऐकत असाल तर तुम्ही भाग्यशाली आहात. देवाने तुमची निवड करून तुमच्यापर्यंत काही नवीन संधी पाठवण्याचे योजले आहे. त्यामुळेच तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात. तुमची उमेद वाढेल, तुम्ही धैर्यवान व्हाल आणि तुम्ही साक्षी असाल ज्या तुमच्यासोबत घटना घडणार आहेत त्यासाठी. तुमच्या आयुष्यात काहीतरी परिवर्तन, बदल घडणार आहे जे इतरांना नाही तर ते फक्त तुम्हालाच अनुभवायला मिळणार आहे, कारण दैवी योजना निराळी आहे. कधीकधी तुम्ही विचार करत असलेल्या गोष्टींपेक्षाही काहीतरी वेगळे घडते, तेव्हा समजून जा की तुमच्यासाठी दैवी आशीर्वाद, चमत्कार आले आहेत. जीवनात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष तुम्ही जे काही इच्छा प्रगट करता, कधी तुम्ही माझ्याकडे काही बोलून दाखवता, समाधान मागता, आनंद मागता आणि तुम्ही संपत्तीसाठी प्रयत्न करता, तेव्हा मी तुम्हाला आशेने भरतो, आनंदाने भरतो, उंचावतो, तुमच्या प्रगतीच्या वाटेवर तुम्हाला पुढे नेतो. वाटत असेल की देव माझी साथ देतो की नाही, कधीकधी तुझे मन गांगारून जात असेल किंवा चिंतेने व्याप्त होत असेल, पण त्या क्षणाला संदेश ऐक, नामस्मरण कर, कारण नामस्मरणामुळे तुझ्यातील ते सर्व काही जागृत होईल जे तुला हवे आहे. तुझा विश्वास जागृत होईल, तुझे धैर्य पुढे नेईल आणि तुझा अत्यंत श्रद्धा आणि भक्तीने तू ते सर्व काही प्राप्त करशील. बाळा, माझी मदत तुला मिळणार आहे, पण प्रयत्न सोडू नकोस. जीवनात प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण बनवायचं आहे तर प्रयत्न हे करावे लागतील. प्रत्येक क्षणाला मौल्यवान समज, देवाची भेट म्हणून मान आणि स्वीकार कर. अपयश हे यशाच्या प्रवासाचे स्थान आहे. जर काही गोष्टी तुमच्याकडून काढून घेण्यात येत आहेत तर त्या योग्य वेळेवर तुमच्यापासून दूर जाव्या अशी देवाची आज्ञा आहे. म्हणूनच काही गोष्टी तुमच्यापासून दूर जात आहे. आज हा संदेश गुरुकिल्ली म्हणून तुमच्यापर्यंत आला आहे. तुमचे अनुभव आणि तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण याची तुला नितांत आवश्यकता आहे. तुझ्या संकटांना दूर करण्यासाठी देवाने तुला आशीर्वादित करण्याचे ठरवले आहे. प्रत्येक संकट हे नेहमी दूर होत असते, पण स्वतःवर विश्वास असल्यास ते लवकर दूर होते. देवावरच विश्वास ठेवू नकोस, तर स्वतःच्या कार्यांवर, कर्मांवर देखील विश्वास ठेव. कारण तुम्हाला माहीत आहे की चांगले कर्म हे निरंतर चांगल्या गोष्टी, चांगले अनुभव आणि चांगल्या अपेक्षा प्रदान करतात आणि त्याच जागी वाईट गोष्टी, वाईट चिंतने, वाईट विचार या वाईटालाच सामना करावा लागतात. आज हा दैवी संदेश तुझ्या पुढे आला आहे तेव्हा तू नतमस्तक आहेस, स्वामी समर्थ हा नाम जप करत आहेस, कारण ते माझ्यापर्यंत येऊन पोहोचत आहे. जेव्हा तुम्ही मनोभावे प्रार्थना करता तेव्हा मी तुम्हाला उंचावतो. मी तुमच्या सोबतच असतो, पण तुम्ही मला पाहू शकत नाही, कारण मी तुमच्या खोल अंतरात्म्यात आहे. या सृष्टीतल्या प्रत्येक कणाकणात तू माझा अनुभव करू शकशील. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय स्वामी, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. अद्भुत शक्ती, दैवी शक्ती तुला शक्यतेने भरते, तुझ्या अडचणी दूर करते आणि तुला उंचावते. आनंद, प्रगती आणि उत्साह तुला प्राप्त होऊ लागतो. कधीकधी काही गोष्टी अपयशाने भरलेल्या असतात, मग ते सर्व काही सोडून द्यायचं का? प्रयत्न सोडून द्यायचा का? तर नाही, प्रयत्न करत राहा, कारण कधीकधी तुम्ही विचारात न घेतलेल्या गोष्टी देखील घडणार आहेत. तुम्ही ज्या नात्यांना हरवलेले आहे ते नातेसुद्धा तुमच्या वाट्याला परत येईल, कारण तुमचा चांगुलपणा सर्वीकडे पसरलेला आहे. जर तुम्ही चांगले आहात, चांगले विचार करत आहात आणि तुमच्या चांगुलपणाने तुम्ही कुणाचे तरी आनंद व्यक्त केले आहेत, कुणाला तरी आनंद प्रदान केलेला आहे, तर ते कधीही ते विसरणार नाहीत, कारण तिथून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच असतील. प्रत्येक मनुष्यात देव आहे. तो परमात्मा जेव्हा सकारात्मक असतो तेव्हा त्याचे स्वरूप तुम्हाला चांगले दिसते आणि जेव्हा त्यात नकारात्मकता येते तेव्हा तुम्हाला त्याच व्यक्तीचे वाईट रूपही दिसते, नकारात्मकता जाणवू लागते.
प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Sandesh तुमचे निरंतर स्वागत करते. आजचा हा पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुम्ही दैवी साथ स्वीकार करत आहात, देवाचे संदेश ऐकत आहात. स्वामी माऊलींचा गजर श्री स्वामी समर्थ नाम जप करत राहा. कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ तुमच्याकडे ते आशीर्वाद पाठवतील ज्यावर नक्कीच तुम्ही विश्वास ठेवावा. आयुष्यात काही कठीण अशक्य वाटत असेल तर देवाची प्रार्थना करा, कारण देव सांगतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही किंवा त्याच्यासाठी मी दिव्य रूपात निरंतर इथे प्रगट आहे. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही ते अनुभव घेऊ शकता. देवाच्या वचनातच देवाने आपण इथे असल्याची साक्ष दिलेली आहे. तेव्हा प्रत्येक भक्ताने स्वामींचा जय जयकार करून नामस्मरण करत राहावे. हे अक्कलकोट निवासिया श्री स्वामी समर्था, श्री स्वामी समर्था, श्री स्वामी समर्था. देवाचे पवित्र नामस्मरण आणि चिंतन ध्यान यामुळे तुम्ही तुमच्या अध्यात्माच्या प्रगतीसाठी प्रयत्न करू शकता. जेव्हा तुम्ही एक प्रयत्न कराल तेव्हा देव तुम्हाला आशेने भरतो, आनंदाने भरतो आणि तुम्हाला उंचावतो. जर तुम्हीही देवाच्या या आशीर्वादाने प्राप्त करू इच्छित असाल तर आताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहेत टाईप करा. अद्भुत दैवी शक्ती तुम्हाला सहाय्य करायला येते, तेव्हा निश्चिंत राहा, कारण योग्य वेळेवर तेव्हा तेव्हाच काही अद्भुत चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतात आणि तुम्ही ते आकर्षित केलेले असतात ते दैवी आशीर्वादामुळे, चमत्कारामुळे आणि तुमच्या केलेल्या विश्वासामुळे. तेव्हा विश्वास कायम ठेवा आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे चालत राहा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण मौल्यवान आहे आणि तुमच्यासाठी आध्यात्मिक प्रगती होत आहे. या संदेशाला तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण तुम्ही दिलेला या संदेशाला वेळ कुठेही व्यर्थ जाणार नाही. तोही स्वामी भक्तीत, स्वामी शक्तीत आणि स्वामींच्या आशीर्वादात तुमच्यासाठी आशीर्वाद देणारा ठरेल. जो वेळ तुम्ही इथे देत आहात तो कधीही व्यर्थ जाणार नाही. तर देवाचे नामस्मरण, चिंतन, ध्यान याचप्रमाणे या संदेशाला दिलेला वेळ देखील त्यातच आध्यात्मिक शक्तीत मोडल्या जाईल. जर तुम्ही आजचा हा दिव्य पवित्र संदेश आवडला असेल तर नक्कीच तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल.
देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अनुभवाच्या बोलांवर तुझा विश्वास आहे का? जर विश्वास असेल तर होय देवा म्हण. माझी मदत तुझ्यासाठी योग्य वेळेवर येऊन पोहोचते. तुला असलेले त्रास, दुःख, यातना आणि कष्ट संपवण्यासाठी माझी मदत तुला निरंतर असते. ती जेव्हा तुला मान्य असेल किंवा तू त्याचे अनुभव घेतले असतील तर आत्ताच होय म्हण. देव तुम्हाला आरोग्याने, आनंदाने परिपूर्ण करतो. तुमच्या उच्चतम जीवनासाठी तुम्हाला प्रगतीच्या मार्गावर नेतो. जिथे तुम्ही पहिले हरला आहात तिथेच देव तुम्हाला जिंकवतो. बाळा, जेव्हा तू हे ऐकत असशील तेव्हा माझे बोल तुझ्या खोल हृदयापर्यंत पोहोचतील आणि एक आशेचा किरण निर्माण होईल, ज्यामुळे तुझे जीवन सुखी आणि आनंदी होईल. बाळा, मला त्या ठिकाणी तुझी मदत करायची आहे जिथे तुला हरल्यासारखे वाटत आहे, एकटे वाटत आहे. तिथे माझी साथ तुला मिळणार आहे. तुझ्या मनातील अंधार कमी करण्यासाठी, तुला उत्साहाने आनंदाने भरण्यासाठी. तुझं मन कधीकधी दुःखाने, त्रासाने व्याप्त असतं. कधी तू अश्रू ढाळलेले असतात, तेव्हा देखील मी तुझ्या अवतीभोवती असतो. तू ज्याप्रमाणे माझ्या चरणांशी जुळलेला आहे, ज्याप्रमाणे मीही तुला घट्ट धरलेले आहे. बाळा, भक्ती करणे, श्रद्धा ठेवणे आणि विश्वासाने देवाकडे येणे यात तुमचेच कल्याण आहे. कधी स्वतःला एकटे मानू नका, कारण निरंतर माझी साथ तुम्हाला आहे. काही लोक तुमचा विरोध करतात किंवा तुम्हाला त्या चुकीच्या दिशेचे मार्ग दाखवतात, तेव्हा त्या दिशेने वळू नका.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.